नमस्कार, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आज आपण साबुदाण्याची खिचडी व उपवासासाठी शेंगदाण्याची आमटी किंवा शेंगदाण्याचं बेसन पाहणार आहोत. तर मी या दोन डिशांमध्ये जी मोठी डिश आहे त्यामध्ये मी साबुदाणे बनवण्यासाठी शेंगदाणे आणि मिरच्या काढून घेतलेल्या आहे व छोट्या डिशमध्ये बेसन बनवण्यासाठी शेंगदाणे आणि मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. आता कढई ठेवली, कढई गरम झाल्यानंतर मी खिचडी बनवण्यासाठी तुपाचा वापर केला आहे, कारण आम्हाला तुपातली खिचडी आवडते म्हणून. तुम्हाला जर तेलातली आवडत असेल तर तेल वापरा, तुपातली आवडत असेल तर तूप वापरा. आता मिरच्या टाकून परतून घेतल्या आहेत. आता बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. काय होतं माहिती आहे का, खिचडी केल्यानंतर बहुधा अशी तिचा असा गचका होतो, ती सुट्टी खिचडी होत नाही. तर पहिल्यांदा जर आपण मिरच्यांमध्ये जर शेंगदाण्याचा कूट जर परतून घेतला आणि नंतर साबुदाणे टाकले तर खिचडी अगदी सुटसुटीत होती. म्हणून कधीही खिचडी करताना पहिल्यांदा शेंगदाण्याचा कूट हा व्यवस्थित परतून घ्या, नंतरच साबुदाणे टाका. आता साबुदाणे टाकल्यानंतर ते परतून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये मी मीठ टाकत आहे. चवीनुसार तुम्हाला जसं हवं आहे तसं चवीनुसार तुम्ही मीठ टाका. मीठ टाकल्यानंतर खिचडी पुन्हा एकदा परतून घ्या. खिचडी परतत आहे तोपर्यंत आता आपण खिचडीच्या आमटीची म्हणजे शेंगदाण्याच्या बेसनाची तयारी करून घेऊया. आता ह्या प्लेटमध्ये मी शेंगदाणे, मीठ आणि हिरवी मिरची शेंगदाण्याच्या आमटीसाठी काढलेली आहे. तर ही हिरवी मिरची, शेंगदाणे आणि मीठ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर पहिल्यांदा ते तसंच कोरडं वाटून घ्या. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जसं पाणी पाहिजे तसं पाणी ॲड करत करत त्याचं मिश्रण तयार करा. आता गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर आपण जे मिक्सरला बारीक बारीक केलेलं जे वाटण होतं ते वाटण आता आपण टाकून घेऊया व आपल्याला जसं पाहिजे तसं किती पाणी पाहिजे त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. आता पाणी देखील मी ॲड केलेलं आहे. तर आता ह्या बेसनाला उकळी घ्यायची आहे. उकळी घेतल्यानंतर हे शेंगदाण्याचं बेसन आपलं रेडी होईल. अगदी साधी सोपी ही शेंगदाण्याच्या बेसनाची रेसिपी आहे व चवीलाही हे खूप छान लागतं. व खिचडी जर तशीच कोरडी खायला आवडत नसेल तर शेंगदाण्याच्या बेसनावर खिचडी एकदा खाऊन पहा, खूप टेस्टी आणि छान लागते. तर आता आपली खिचडी देखील झालेली आहे आणि शेंगदाण्याच्या बेसनाला देखील उकळी आहे. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हे शेंगदाण्याचं बेसन आपलं रेडी होतं. तर मी आता दोन्ही गॅस बंद करून ताट वाढायला सुरुवात केली आहे. तर उपवास असल्यामुळे मी काही खजूर घेतलेले आहेत, त्याचबरोबर ही शेंगदाण्याची आमटी किंवा शेंगदाण्याचं बेसन व खिचडी वाढून घेतलेली आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.